नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण दही मिरची करूया, उन्हाळ्याचं वाळवण. हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेऊया. मिरची स्वच्छ धुवून घेतले, मिरची स्वच्छ धुवून घेतले. चांगल्या मिरच्या घ्या, काय खराब झालेल्या मिरच्या अजिबात घेऊ नका. आता ह्या मिरचीला ना मधनं असं फक्त कट मारून घ्यायचं, असं. बी काढू नका. ज्यांना तिखट आवडते ना ते बी अजिबात काढू नका. ज्यांना सपक आवडतं ते मात्र बी काढा. मी आता तिखट असं आमच्या घरी सगळ्यांना तिखट आवडतं, त्यामुळे नुसता मी असं चिरून घेते मधनं. असं मधनं कट करा. आणि मिरच्या खूप लांबड्या असतील तर त्यातनं दोन भाग करा, म्हणजे तळायला बरं पडतं. लांबड्या मिरच्या असतील ना तर तेल खूप लागतं तळायला, आणि असे ह्याच्यात दोन भाग केला ना तर कमी तेलात सुद्धा तळता येतं. आता ही मिरच्यांना असं कट करून घ्यायचं मध्ये. आता मिरच्या लांबड्या आहेत, दोन भाग करूया. बाकीच्या सगळ्या मिरच्या असंच चिरून घेऊया. हे काढायचं नाही, असंच ठेवायचं. दही घेतले, मसाला, हळद, धणजिरं पावडर, आमचूर पावडर, हिंग पावडर, चाट मसाला आणि मीठ. मिरचीला तिखट घालायचं नाही, कारण मिरच्या तिखट असतात. मिरच्या पण घेताना ना जरा झणझणीत घ्यायचं, तळल्यानंतर छान लागतात. दही घेतले, दह्यातलं पाणी काढायचं नाही, पाण्यासकट दही घ्यायचं आणि छान फेटून घ्यायचं. असं दही फेटून घ्या. एक कप दही घेतले, फेटून झालं. आता हे मी टीस्पून घेतले, लहान चमचा पोहेचा, हाफ टीस्पून हळद, वन टीस्पून धणजिरं पावडर, हिंग पावडर, हाफ टीस्पूनला जरा कमी हिंग पावडर, चाट मसाला हाफ टीस्पूनला जरा कमी चाट मसाला, आमचूर पावडर हाफ टीस्पून.
मीठ मी हाफ टीस्पून घालते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, पण हाफ टीस्पून मीठ बरोबर होतं, जास्त मीठ घालू नका. छान मिक्स करून घेऊया. आता मिरच्या तिखट असल्यामुळे त्यात तिखट मी घातलेले नाही आहे. लिंबू पिळण्यापेक्षा ना आमचूर पावडर घाला, टेस्ट छान येतं. चाट मसाला, आमचूर पावडर, धनजिरं पावडर. छान मिक्स झालं. आता मिरच्या बघा असं पसरट डब्यात घालून घेतले, कट करून घेतले, असं मधनं कट केले. आता मिरच्यावर दही घालून घ्या. दही घालून घेतले. आता दह्यामध्ये सगळं असं मिरच्या मिक्स करायचं. सकाळी मिरच्या स्वच्छ धुवायचं, कट करून घ्यायचं आणि दुपारी दही घालून डब्याचं टोपण झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वाळायला ठेवायचं. हे आदल्या दिवशी असं दही मुरायला ठेवायचं, म्हणजे दही मुरतं. जास्त दिवस ठेवायचं नाही, फक्त एकच दिवस दह्यात घालून ठेवायचं. छान मुरतात दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. असं पसरट घ्यायचं म्हणजे दह्यात असे मिरच्या छान डुबतात, सगळीकडे एकसारखं दही दही लागतं. मी मसाला सांगितले बरोबर परफेक्ट माप आहे, पण जरा टेस्ट बघा आणि मग तुम्ही मसाला ठरवा. आहे ते सांगितलेलं बरोबर प्रमाण आहे, जास्त पण नाही कमी पण नाही, बरोबर आहे. आता छान मिक्स केलं, टोपण झाकायचं आणि ठेवून टाकायचं रात्रभर. आता दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवते. हां, आदल्या दिवशी असं दह्यात सकाळी सकाळी उठल्या उठल्या ना मिक्स केलं तरी चालतं, दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत छान मुरतं. सकाळी उठल्या उठल्या मिक्स करून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी वाळायला घालायला येतं. जास्त दोन तीन दिवस ठेवू नका, खूप आंबट होतं आणि त्याला एक प्रकारचं ना असं बुरं येतं, त्यामुळे एकच दिवस दही मिरचीत बुडवून ठेवायचं. मिरच्या बघा मला पंधरा रुपयाला अर्धा किलो मिळालं, म्हणून मी एक किलो मिरच्या आणलेले. आता मिरच्या स्वस्त आहेत, ऊन पण कडक आहे, तोपर्यंतच करा. दही लावलेले मिरची तीन दिवस उन्हात वाळवून घेतले बघा, असं कडकडीत वाळवून घ्या तरच मिरच्या टिकतात. आता आपण तळून बघूया. आता मिरची असं वरचं वरचं गोळायचं आणि भरून ठेवायचं.
मिरचीसुद्धा खडखडीत वाळवून घ्या, ओलं राहिलं ना तर खराब होतं. एक ऊन जास्त द्यायचं बघा, चालतं. आता हा मसाला सुद्धा झाडाखाली टाकून द्या, झाडाला खत होतं. हे मसाला भरून ठेवायचं नाही हं, नाहीतर मिरच्या खराब होतात लवकर. तेल तापवायला ठेवले, गॅस सुरू केले. तेल कडक तापवून घ्यायचं. तेल तापलं काय बघा, तेल कडक तापल्यानंतरच टाकायचं काय, म्हणजे छान तळतं. अजून जरा तापायला पाहिजे तेल. तेल कडक तापलं, मिरच्या घाला. कडक तेल तापल्यानंतरच घालायचं आणि गॅस लहान करायचं. गॅस लहान करायचं आणि लगेच काढायचं, काही नाही तर काळे होतात. किती छान फुगले फुलले बघा. तेल एक एकदा उडतं, शिस्तीत तळा. एकदम छान लागतं. कधीतरी आपल्याला तोंडाला चव येत नाही की नाही, चव जात्या तोंडाची, तेव्हा ते तळून खायचं, छान लागतं. चपाती, भाकरी, पोळी, भाताबरोबर छान लागतं. असंच खाल्लं तर पण छान लागतं, तिखट लागत नाही आहे. त्याच्यावर जर चाट मसाला घालायचं, मस्त लागतं. तुम्ही पण करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.